नमस्कार मंडळींनो, चला मी तुम्हाला आहे ना पक्षी दाखवते कसे बसलेले. बघा कसे कसे याच्यावर बसले तारेवर, भारी भारी मस्त, जणू काय पंगत ते पंगत उठ उडाली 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 <laughs> उडतात बसतात. आणि पावसाळ्यामध्ये हमखास, म्हणजे पाऊस पडला थंडी असला ना तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये ना ही असे पक्षी ना हमखास दिसतात बरं का. आणि ही बघा इथं टरबुजाचं मस्तपैकी पेपर अंथरून दिलेला आहे. इथं टरबूज करणारे आपण याची पूर्ण माहिती घेतलेली आहे, हे कसं करतात, याचं पाण्याचं नियोजन कसं असतं आणि ह्या गादी वाफ्यांवर हा जो पेपर आहे याची किंमत वगैरे सर्व काही, याच्यामध्ये खतं कोणती लागतात हा विषय आपण आहे ना इथून मागं सर्व लॉग बनवलेले, त्याच्यामुळे ते लॉग तुम्हाला बघायचे असतील ना, ती माहिती हवी असेल ना तर जरूर बघा, कसं ज्ञानामध्ये काय होतं भर पडते. आणि ही किती मोठी मोठी झालेली आहेत मस्तपैकी डाळिंब, डाळिंबाचे रोपं. चला आता हा काही विषय नाही आपला, आपला विषय आहे की आपण यापूर्वी एक लॉग बनवलेला आहे तो बोरचा. आता बोरचा विषय म्हणजे मी तुम्हाला त्याच दिशेने घेऊन जाऊ राहिले. आता पण सुद्धा काय झालेलं आहे, आपलं हे जे बोरचा प्रॉब्लेम झालेला आहे काहीतरी पंपाचा, म्हणजे कमी पाणी येत आहे त्या दृष्टीने, बाकी काही नाही. आणि हे पा, हे एक बोर आहे, याच्या फांद्या तुटलेल्या आहे, पण आपल्याला या बोराचं नाही बघायचं, आपल्याला जमिनीतल्या पाण्यातील बोराचं बघायचं आहे आणि ती सतत चालू आहे. तर इकडं हे सर्व जे वायरी बिरी ते गोळा करून घेऊ राहिलेली आहे. आणि पुढं तुम्हाला चला एक एक दाखवते. वरती पक्षी बघा किती मस्तपैकी इथं पण उडू राहिलेली आहे. आणि का उडू राहिले, मक्याचे कणीस खायला का काय माहिती नाही. चला आपला बा मका किती छान हिरवागार दिसत आहे आणि मोठा मोठा झालेला आहे ना. मी तुम्हाला अगदी छोटा छोटा दाखवलेला होता. मक्याला बघा कणसं कसे आले. मी कधी हिंमतही करत नाही इकडे यायची, साधी मोटर चालू करायला सुद्धा येत नाही मी. तर विहिरीपाशी बघा किती भरगच्च असं दिसतंय ना अगदी. आणि फर्स्ट टाईम इकडं आम्हाला नाही वाटत मका केलेला असं, हा पहिल्यांदाच केलेला आहे इकडं. का काका याला झाकणं करायचे ना, झाकणं करायचे ना, हां
झाकण काय झाकण.
आपल्याला ओढायचे आहे बोर, बोरचा पाईप काहीतरी फुटलाय का काय बघायचं आहे आणि आज ते काम करायचं आहे पूर्ण. त्याच्यासाठी माणसं भरपूर लागणार आहे, कारण कसं आहे तो पाईप खूप लांब असतो, तुम्हाला दाखवलेलं आहे एकदा व्लॉगमध्ये.
कोण
एकदा काय केलं होतं हे?
का
एकदा बोलवलं होतं ना, बोरचं पाईपचं काय झालं होतं तेव्हा, काय केलं होतं ते?
ते बोरचं पाईप नवीन टाकला,
नवीन टाकला होता, काय झालं होतं तेव्हा?
फुटलं होतं मध्ये.
अच्छा, मध्ये फुटला होता. मग आता इथे तसंच शंका वाटते का?
फुटला का काय झालं तर शंका पाडावं लागेल.
मला तर वाटत आहे हा पाईप तिकडेच फुटेल असं.
फुटला असेल जॉईन जातील त्याला.
बर, पाहता येईल. चला, तर आपली शंका आहे की ते कसं घरी पाणी पण कमी येतं फोर्सनी, आणि वावरातही कमीच येत असेल ना का हो? नाही, बोरचं वेगळं नाही का, वावर वावरात मोटरीचं पाणी, आपण विहिरीतलं पाणी देतो वावरात. याला म्हणतात टाळ. आपल्याला आहे ना आता तेच मोकळं करायचं आहे, कारण आपल्याला आहे ना आता तो पंप काढायचा आहे तिथून, म्हणजे पाईप काढायचा आहे तो. का विहिरीतही कमी पडतं का?
हा
विहिरीतही कमी पडतं पाणी?
हा
हां हां, त्यावरून बरोबर तो अंदाज केलेला आहे की काहीतरी बोरचा पाईपाचा प्रॉब्लेम झालेला आहे.
नाही नाही वेळ लागेल मग तिकडे बुच मारायला वेळ लागेल. ते काही काही साधा साधं आहे का त्याला? ते प- खोलावं लागेल, कट करावं लागेल, जोडावं लागेल. एकदा काढला की एकदा समजलं म्हणजे मला बी सांग जायचं आहे. काय लागत काय नाही पाहावं लागेल.
कशाला आणलं हो काका
ते बांधायला
हे बोरच्या इथं?
केवढं जाईल?
काय त्यांनी सांगितलं नाही काही.
एवढं पाणी खोपे आहे अजून तसेच आहे.
मला बोलावलं ना, आता फोन उचलून नाही राहिले, फोन उचलून नाही राहिले आता.
हा नाही, ये येऊ राहिलं मग येत अर्थ येऊ राहिला तो इथं सोडावं लागेल.
पाहू बरं, ते पावड्या काढतो मी, डिल्ल करतो तिकडून, गबळ काढून घेतो सारं. पाय बरं
आम्ही सर्वजण वाट पाहू राहिलेलो आहोत बापशो दादाची, तोपर्यंत आता हे काढून घेतोय. आपण ह्या पोलचं सुद्धा आहे ना एक लॉग बनवलेला आहे की ह्या प्रत्येक ह्या तारांना काय म्हणतात, पोल कसा उभारला जातो, कशा पद्धतीने, काय कोणत्या वस्तू कोणत्या गोष्टी, ह्या संदर्भात आपण आहे ना सर्व नॉलेजमेंट जे आहेत ना ते सर्व लॉग बनवलेले आहे, जरूर बघा.
हे इथं सोडावं लागेल ते.
तसं आता बोरचं पण आता आपल्याला आहे ना थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, चला डबल दाखवते, पण याच्यापेक्षा आता आपण काय हे फक्त दाखवणार आहे. आता याच्यामध्ये जशी मी ती त्यावेळेस माहिती पुरवली ती आता ह्या वेळेस काय माहिती पुरवायची नाही. मी डायरेक्ट आता हे आपण कसं आम्ही कसं काम करतोय ते दाखवणार आहे, कशा पद्धतीने करतोय ते.
वायर तिकडं बांधले
वरती पक्षी किती, बापरे, बघा पक्षी पक्षी काय खायला येतात बरं हे दाणे, मक्याचे दाणे.
आणि ती पाणी घे, ती काव घे चल.
काय झालं, कॅन्सल का? कॅन्सल झाला?
हा, नाही करायचंय पण ते अगोदर तिकडचं एक बार खराब झालं ना.
हा का?
टाकीजवळचं.
टाकीजवळचं बारं. आता म्हटलं बोर ओढायला खूप उशीर आहे, त्याच्यामुळे मी घरी गेले होते. तोपर्यंत बापशू दादा आला होता आणि मग आले आले लगेच मग मी पाईप पण धरला. आणि खूप मोठा पाईप आहे, खूप लोकं लागतात हे पाईप ओढायला, सोपं काम नाही आहे ते. खा खालून वर ओढायचं ते, म्हणजे गुरुत्वाकर्षणाच्या उलट दिशेने, त्याच्यामुळं ताकदही भरपूर लागणार आहे.
केबल वाढा ना,
अहो हे केबल नाही येत ना वर, केबल येत नाही ना.
केबल नाही येत, केबल नाही येत, केबल येत नाही.
हा
हा मग तिथून धरावं लागेल.
केबल नको ओढू का तू.
केबल वाढा.
बघा आता मी एवढ्या स्पीडने घेत आहे ना, तरी पण आता बघा किती वेळ लागलेला असं, आणि आता याच्यावरून तुम्ही अंदाज करू शकता. आता तो अखेरीस आता आपल्याला पाईप म्हणजे पंप काढायचा आहे, तर खूप वेळाने निघाला तो पंप, कारण खूप वेळ लागला तो काढायला. तिथंच खूप म मेहनत असते करायला पण. आता यामध्ये ना पाईप आणि ती वायर म्हणजे केबल आहे, तर ते दोन्ही ना संग निघालं पाहिजे, नाही तर आहे ना ते त्याच्यामुळंच ते गोंधळ व्हायचं. एक तर खाली केबल जायची तर नदी काही तर पाईपच लांब व्हायचा, त्याच्यामुळे ते दोन्ही पद्धतीने ओढावं लागायचं एक समान.
पाईप वाढू नका,
चला चला झालं बरं का, आता पंप निघालेला आहे, तेव्हा आता काढला.
पडू नका.
चला निघाला पाईप. ही एवढी केबल आणि पाईप किती खाली जातो हा बघा, काकानी आणि मी तिथपर्यंत ओढला तो पाका, ते शेणखत दिसतं ना तिथपर्यंत. एवढा मोठा जमिनीत हे
बुशिंग बुशिंग काहीतरी जायला असं.
बोर खणले.
मोटर चालू आहे. हे पंखा पंखा पाहून घेऊन ते फॅनचं नाही तर मग बुशिंगचं, तिथल्या बुशिंगचं काहीतरी असं.
नाही नाही, आपण थोडं पाण्यात सोडून पाहू.
चला मग जा. एवढी पिठा बरं.
काय
काहीच नाही झालेलं, काहीच नाही झालं, काहीच नाही झालेलं.
काहीच नाही,
पाईप ओढा फक्त,
काहीच नाही झालं. हे मोटर हे झाले.
पाईप घ्यायचा आहे तिकडं, पाईप न्यायचंय तिकडं पाईप.
का घेऊ?
हा घ्या ना, कन्याव घ्या ना.
आता सोडून पाण्यात सोडून पाहू राहिले.
मला ते बुशिंगच हे वाटतं.
येस ना.
हा शर्ट टाका फक्त कन्याव.
तिकडून होतं ना.
पर भरवलं चाललं तिने मला.
मी काय भरलं नाही का?
सोड
<laughs> मग पाव आता ते ओली जमिनीचं माती सगळी लगेच हे घ्या आपण.
सोड.
अरे भाऊ मोटर धर ना तू.
हात लावून मोटर, अरे हात लावून मोटर, हात लावून.
अरे मोटर धर ना.
मोटार धर, मोटार
आधी मोटर धरून खाली सोडा आणि मग सर टाका.
जाऊ दे, पुन्हा घाल, जाऊ दे.
त्याला बांधा ना. हो, त्याला बांधून घ्या.
थांबा थांबा, मला पुढे होऊ द्या.
हा.
वापस पण पुढे.
ते बांधून घ्या ते केवळ परत मध्ये.
केबल केबल
हा केबल अशी मोकळी जाईल.
उचला उचला उचला, पंखा उचला तुम्ही, मोटर उचला.
उचला.
जाऊ दे खाली हळूहळू. आता तिची दरडी अटकली त्याला सरक लागत होती बांधायला.
हो हो हो, एक मिनिट.
तिथं तार आहे, तार तार तारावर.
इकडं चिकळावं लागेल थोडी.
लावू का?
धरेल मी. हा टाका.
वायर काहीच
चढ होईल का?
हा वायर पुढे जावं लागेल तुम्हाला.
फशी ना चढ उडायला बसलं म्हणजे. हां,
वायर धरा ना तिथं.
वडा सांगा,
ती वायर.
वडा ना इकडे ना, तुम्ही इकडे ना.
काय
जा तुम्ही तिकडून जा.
घेतलं रेट जड होईल तुम्ही.
त्याच्यावर मजा आहे आता सगळं.
ना हो.
पंखाच बुडला पाहिजे फक्त.
हा, पंखा
अरे लय बोलतो तू.
अरे पण मग परत वर वाढायची पाळी मला.
जाऊ मी राहील. जाऊ दे किलपी बरोबर मोटर सोडावं लागेल. जाऊ दे. सोडा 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 तुम्ही. बस बस.
बांधा काय
ही बुडवायचं चालू आहे. ही मोटर बुडवून आता बघायचे चालू करून.
वरती बाहेर. हा, बोरच्या केबल आणि तिकडून.
केबल बांधील असेल
नाही नाही, आणि इकडे सुटून ती गाठ तिथे पण खाली इकडून एक थांबा, एक मिनिट सोडा तुम्ही, मारा ना.
ना. मार ना भाऊ.
किती जण लागले? एक दोन तीन चार पाच, मी पण होती. <laughs> सहा.
लांब काढून चांगलं गाठणी मारलं काय अडचण येईल का?
गेली का काय मोटर?
मोटर चांगली सुस्थितीत आहे, फक्त काहीतरी गबाळ गुंतलंय त्याच्यामुळे हे पाणी कमी येत असावं. अजून अंदाज चालू आहे, नेमकी काय झालंय ते आता कळण. मोटर टाकली विहिरीमध्ये आणि आता चालू करून बघायचं आहे. हे पक्षी काय कणस खायला का हो काका? पक्षी आणि मग कशाला फिरू राहिले हे सारखे?
हा, कंस इतकं लवकर येतील खायला.
आता केबल जोडून पाहू राहिले आता. म्हणजे याचं पाणी आता ती मोटर तिकडे टाकली ना तर ते पाणी इकडं निघेल. केली चालू, आता बघूया तिकडं.
मोटर चालू होती काका, पाणी कुठून निघालं आता? हे चालू झाली मोटर, मग पाणी
बुशिंगच वाटतं मग तरी
करू बंद मग.
चालू झाली.
हा ते तू आपण हलवून पाहिलं ना, त्याचाच प्रॉब्लेम वाटतो मला.
हां
कुठं कळत नाही ना?
येत नाही येत नाही ते पंख्याचं काम करा
हां
हा
सांगा.
ये
पंख्याचं काम करावं लागेल.
तो एक मोबाईल आहे का बाहेर?
म्हणजे मोटर चालू होती, सु सुस्थितीत आहे ती. आता हे आहे, ह्याच्यामध्ये तो पंखा असतो, त्या पंख्याचं काम करावं लागणार आहे. आणि हे बघा किती खोल असतं. आता जेवढा पाईप निघाला तेवढंच खोल आहे हे.
कारण तो मोटर चालू होती.
जर असा मोबाईल गेला ना तर डायरेक्ट खाली जाईल तो, काही फूट काही फूट जाईल तो,
काम नाही बाई, का
काही फूट जाईल. पुन्हा वर काढायची ती. मोटर चालू आहे. इथं चेकिंग झाली, टेस्टिंग झाली.
आम्हाला लय
आता मला ओढावं लागेल.
अरे अरे तिकडे पुढं पुढं जा पुढं.
पुढं जा एक जण, दोघं जण जा पुढं वाटलंच पाहिजे थोडा.
चला चला, मी धरलेला आहे. आता काका गेले तिकडं पाईप धरायला, तिकडून ओढते. चला माझ्यासोबत पाईप घेऊन. आणि जेवढ्या आता ते तेवढ्या नका नका नका, वडाई म्हणतो नको वडू म्हणतो, काय समजत नाही. दमा दमाने थांबा, थोडं थांबा. बर बर तू दे तेवढं. सात जण लागले कारण लय खोलवर येते, तेवढं गुरुत्वाकर्षण कसं आहे ते वरच्या दिशेने घ्यायचंय आपल्याला, उलट्या दिशेने ओढायचंय म्हटल्यानंतर ताकद लागणार सुद्धा. चला आता काढलेलं आहे आणि आता त्याचं पंख्याचं काम करायचंय.
तात्या तुम्ही खोलून ठेवा, मी ते बारा बारा दाबून येतो पटकन. एक तर पाणी घेणार आपल्याला.
चालू झाली पण पाणी नाही पडलं तिकडं.
हा ना
पाणी
ते पाय.
देतो आणि
हा
हा हा
तळेगावला घेऊन जा.
हे आपल्या गावातही आहे ना तो.
नाही चाल त्याच्याकडे नका जाऊ, तुम्ही तळेगाव.
हा तो काम चांगला करतो. त्याच्या तळेगावर एवढं हेल्प पडतो तुम्हाला.
म्हणजे आता
त्याला हा का त्याला फोन करावं.
त्याचा नंबर नाही माग.
काय माझा फोन ते कॉन्टॅक्ट राहिलं.
बरं आहे ते काय तिथं
कोते कोते कोते
प्रॉब्लेम काय झालाय दा बाश बापशो दादा?
पंपाचं काम झालंय, काम पंप काम आलाय.
म्हणजे पंपच खतम.
काही नाव लवकर देणार ना ते कोत
अच्छा,
देईन देईन तो.
हे देणार ते काय कोते करीन बरोबर तो येऊन
तर आहेत ना बोरची ही न्यायची आहे, याच्यातलं पंख्याचं काहीतरी झालेलं आहे, मग आता ही दुरुस्त करून आणायची आहे. आता ओढली किती जणांनी, सहा सात जणांनी बघितलं. आता तुम्ही आता हे दुरुस्त डायरेक्ट येऊन तो घेऊन जाईन, तो फिटर जे आहे ते.
खालती विलाचे तिकडं पुढं
आणि मग काय पुन्हा आपण हे टाकायला पुन्हा येऊ.
बोले फास्ट.
चला आता जे फिटर आहे ते काही इथं नाही आहे दोन तीन दिवस, आणि आता शेजारचं गाव आहे तिथं न्यावं लागणार आहे ही मोटर मोटरसायकलवर घेऊन.
हा सांगतो.
आणि त्यानंतर
जाऊ का मी आता?
हा हा या एक पाण्यात घेतो.
मग काय हो काका, पाणी कधी आपल्याला
पाणी नाही आज,
पाणी नाही आज, पाणी येईल सर उद्या.
आज उद्या पाणी नाही आता. तर सोमाजी जाणार आहे पण
जपून वापरा पाणी आजच्या उद्या दिवस.
काय माहिती.
जपून वापरा पाणी आजच्या उद्या दिवस.
हा ना, म्हणजे आता उद्या उद्यावर गेलं हे.
काल भरलं ना पाणी आपण.
हा काल भरलं पण प्यायला म्हणजे चला आपल्याला आता दोन दिवस काही पाणी प्यायला नाही आहे, म्हणजे नळ चालू नाही आहे राहणार, कारण ही मोटर दुरुस्त होत नाही ना तोपर्यंत काही आपल्याला पाणी नाही आहे. तर ही मोटर घेऊन जायची आहे. चला मग, चला मंडळींनो, आता झाली आहे संध्याकाळ आणि ती जी सकाळी मोटर जी मोटर आपण बोरमधून काढली होती ती दुरुस्त झालेली आहे. शेजारच्या गावातून दुरुस्त करून आणलेली आहे सोमा तात्याने त्यांनी. आणि आता आहे ना जायचं आहे आपल्याला ती जी पुन्हा मोटर त्या बोरमध्ये टाकायला. आणि अक्का गेली आहे पुढं बादली घेऊन, कारण टेस्टिंग पण करायची आहे. चला सर्व आलेली आहे, तर आपण जाऊया बघूया.
बादली भरून काढ. हे वरच आहे ना. आता हे मला एवढं काय वर आहे
ते चाराट चाराट
करत नाही, पाणी चालू आहे तिथं फिरव असं असं.
पाणी हा चालू आहे, थांब इकडे इकडे चल.
पाणी बंद आहे, कुठं पाणी चालू?
ते काय इकडं आकाशी काय करते ग?
गाडी जाईल बरं का खाली.
बादलीच गेली तरी येईल घेता मा मोबाईल
दे इकडे मोबाईल.
नको. आता भरली बादली. चला ही बादली घेऊन टेस्टिंग करायची आहे आपल्याला. बापशो दादा करतोय फिटिंग.
काय दोष निघाला?
ते साडे फोडून तोडून टाकलं ते पंख्यामधलं.
हा.
खराब होईल होती.
हा का? पंखा यायचा असतो ना नकुडं पाहिलं होतं तेव्हा सगळं.
इकून करीत आता, इकून करीत आता.
ही जी नळी ना याच्यामध्ये घालायची, त्याच्यामुळे चालू आहे आता ते गरम करू राहिले.
त्याला गरम नाही असं लावला ना गरम त्याला पाठवून मागं तुम्हाला कळवा ना का तुम्ही आडून झाले का तुम्ही?
पर्यंत धरील ना असा.
मग नाही आणला का?
लावा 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 लावा
तर मग
हा
आता कसं काय करा घे रे भाऊ.
लावा लावा. बरोबर सांगा असा.
बसलं. आपण टेस्टिंग करून आणली होती, पण तरी पण तो खोलून पाहिली की त्यामध्ये काय, आता तो त्यांनाच माहिती आहे, मला काही जास्त सांगता येणार नाही. पण ते टेस्ट करून घेऊ राहिले आणि त्याच्यासाठी त्यांनी ते खोललं खोललं आता खोलून ते टेस्ट केली, मग सर्व बरोबर आहे पाहिल्यानंतर पुन्हा आता ते म्हणजे ते त्याचे जशी खोलली तशी ती पुन्हा बसवली. चला मोटर चालू झालेली आहे, म्हणजे टेस्टिंग पण केलेली आहे आत्ताच इतक्यात, आणि आता ते बांधायचं काम चालू आहे.
बंद होत चालले ना.
जाळी का बरं लावली?
ते जाळी ते हे गबाळ जाऊ नये म्हणून कचरा.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे पाणी पण गेलं पाहिजे.
काय करायचं सांगा.
नाही नाही सोडायची ना.
हा, काय बोलू का पुढे?
माग वर पैप माग एक जण पैप वाढा ना तिकडे.
चला
ते पिंड तिकडे ते लावून नाही धर धर.
चला आता जशी आपण सोड वर काढली ना तशी सोडायची ती आता. हा आता ही सोडताना केबल सहित आहे ना, काय करायचं, बांधायचं सोडायचं. चला आता एक एक करून ते सोडायचे. आता काढायलाच फक्त दमछाक होती, सोडायला नाही एवढं काय वाटत. चला आता बरंच लांब होता हा. आता उद्याच कळण, कारण लाईट गेलेली आहे आणि लाईट गेली असल्यामुळे आता कळणार नाही पाणी घरी, तर उद्याच कळण. आता त्यामधील जी केबल आहे ना, ते केबल आणि पाईप असे दोन्ही एकत्र बांधून मग ती सोडायची, त्याच्यासाठी आता हे बांधू राहिलेली. चला पाईप इथपर्यंत.
मोटर गेली खाली तळात.
हां
नाही नाही तू थांब आता, त्या तिकून घेतो या. नाही नाही खालतून टेकलं टेकलं नाही.
सोडू का?
खालतून
ठीक आहे ना.
पहा बरं, सोडू का मोटर आता?
हां हा, तेच टाईट बांधा, इकडे बांधा बाहेर आपला.
तरी.
चला, झाली मोटर बसून. आता हे सर्व फिटिंग आता करून राहिले लाईटीचं, म्हणजे मग आपल्याला उद्या मोटर मोटर बंद झाली नाही तर आता हे बोरमधलं पाणी आपल्याला हे बोरचं पाणी इथून राहतं ते, आणि हेच पाणी प्यायचं आहे. चला, आता मोटर आपण बोरची मोटर आपण खाली घातलेली, तिथं सगळं फिटिंग वगैरे झालं आहे, लाईटीचं वायरीचं पण फिट केलेलं आहे. चला, आता घरी जाऊ.